नमस्कार भावांनो, सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे अथर्व भाऊ जाधव या YouTube चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचा intro शूट करतोय क्लासला जाताना. शक्यतो आपला जो intro असतो तो आपण घरात शूट करत असतो, परंतु आज आपण क्लासला जाताना शूट करतोय. तर काय विषय नाही, आता चाललोय क्लासला आणि थोडं लेटच झालो होतो, पण काय विषय नाही, सर आपले एकदम चांगलेच, सर काय जास्त बोलत नाही आपल्याला. तर चला भावांनो, आता जातो क्लासला आणि vlog ला शेवटपर्यंत नक्की बघा, vlog खूप रंजक असणार आहे. तर चला भावांनो. तर भावांनो ऑलमोस्ट आता क्लासला पोहोचलो, जे थोड्या वेळात आपण क्लासला पोहोचू. आणि तुम्हाला माझा भाऊ दाखवायचं विसरलो, आपला आज भाऊ पण सोबत येतोय नाही काय, याला तर तुम्ही vlogs मध्ये पाहतच असताल, परंतु मागच्या vlog मध्ये हा क्लासला नव्हता आला माझ्याबरोबर, कारण भाऊची टेस्ट सिरीज चालू होती. टेस्ट सिरीजच म्हणतोय, त्याची टेस्ट चालू होती. टेस्ट सिरीज काय असतो तर काय विषय नाही भावांनो. आता पोहोचलो जे ऑलमोस्ट, आता मस्त सेशन लावतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो.
One eternity later.
भावांनो आता मस्तपैकी क्लास वगैरे सुटलाय आणि आता चाललोय घरी. नाही सॉरी, घरी नाही चाललो, चाललोय कपड्याच्या दुकानात, कारण आपल्याला थोडे shirt वगैरे घ्यायचे. कारण तुम्हाला माहितीच आहे भावांनो आपण शर्टाचे किती शौकीन आहे. तर मस्तपैकी आपण shirt वगैरे घेणार आहे फ्रेश डिझाईन मध्ये, फ्रेश कलर मध्ये, कारण आपल्याकडे जे पण shirt आहेत आता ते जुने पाने झालेत नाही का, अर्धे तर फाटून पण गेलेत आणि बिलकुल पण फ्रेश कलर नाही आपल्याकडं. तर जरा बघू कपड्याच्या दुकानात जाऊ, मस्तपैकी शर्ट्स वगैरे घेऊ आणि बाकी काय असेल पॅन्ट वगैरे घ्यायची असेल तर ते पण घेऊ. तर चला मंडळी बघूयात. तर भावांनो आता आलोय त्या गल्लीमध्ये जिथं सगळे कपडे वगैरे भेटतात नाही का, मस्त शर्ट्स वगैरे भेटतात, क्वालिटी एकदम. तर मागं तर सगळे लेडीजवाले होते. आपण आता शोधतोय नाही का दुकान कोणतं चांगलं आहे आपल्यासाठी, कुठं आपल्याला मस्त शर्ट्स वगैरे भेटू शकतात किंवा चांगले टी शर्ट्स भेटू शकतात. इथे एक दुकान दिसलंय, तर इथं जाऊन येऊ चला. पण आता हा shirt आपण पसंत केलेला आहे नाही का, खतरनाक आहे. तर आता पेमेंट करून टाकू आपण. तर चला. तर भावांनो आता बिल वगैरे घेतलेलं आहे आणि आता शॉप वगैरे एक्झिट करतोय नाही का, कारण आता shirt वगैरे आपण मस्तपैकी परचेस केलेला आहे. तर चला भावांनो आता जाऊ घरी. तर भावांनो आता आपण मस्तपैकी shirt वगैरे परचेस केलेला आहे. तुम्हाला आतले व्ह्यूज तर मी दाखवले असतील शॉपमधले. तर बघू शकता भावांनो shirt आपल्याला 1200 रुपयाचा पडला shirt. 1000 रुपये आपण ऑनलाईन केले आणि बाकी 200 आपल्या भावाने टाकले. दिलदार माणूस एकदम खतरनाक. तर चला मंडळी आता चाललोय घरी. आज थोडं लेटच झालं, घरी गेलो थोडं जेवतो आणि मग काय मग थोडा आराम करू, पसार होऊन जाऊ नाही का. तर चला.
दिलदार माणूस म्हणून मी बोर्डावर लिहिणार, दिलदार माणूस म्हणून मी बोर्डावर लिहिणार. तर भावांनो, आता shirt वगैरे मस्तपैकी टाकलेला आहे, म्हणजे माझ्या अंगात टाकलेला आहे. तर सांगा भावांनो, तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला shirt कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट सेक्शन नेहमी उघडे. तर सांगा भावांनो, shirt वगैरे कसा वाटलाय. तर ज्या प्राइस रेंजला shirt मी घेतला, तर असं मला वाटलं की बार्गेनिंग करायला पाहिजे होती, पण काय विषय नाही, आता आपण त्या स्किलमध्ये थोडे कमी आहे. पुढच्या वेळेस गेलो तर मस्त बार्गेनिंग करू, कारण ते काका आले होते नाही का, म्हणजे मी जर बार्गेनिंग केली असती तर 700-800 पर्यंत भेटला असता मला shirt. पण जाऊ दे, काय विषय नाही, पुढच्या वेळेस आपण लक्ष देऊ. तर भावांनो, मला नक्की कळवा की shirt कसा आहे आणि त्याच्यासोबत हे पण कळवा की vlog कसा वाटला, कारण ही vlog ची शेवट असणार आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट पण करा, कारण तुमचा भाऊ या क्षेत्रामध्ये नवीनच उतरलाय नाही का, त्याला अजून वेळ लागणार आहे शिकायला. तर सपोर्ट करा भावांनो. भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. सध्या घेतो निरोप, तर बाय.